नमस्कार सर्वांना. सर्वांनी लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्यायची आहे. Ashwini fashion आज लाईव्ह आलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत चौकोनी गळ्याला पायपिंग कशी करायची ते. सर्वांनी लवकर जॉईनिंग करून घ्या. चौकोनी गळ्याला पायपिंग कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी जॉईनिंग करून घ्यायची आहे लवकर आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. लवकर जॉईनिंग करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक करायचे. चौकोनी गळ्याला पायपिंग कशी करायची ते आपण आज पाहणार आहोत. हा आपला कटोरी ब्लाऊज आहे, त्याला आपण आज पायपिंग करणार आहोत. त्यासाठी आपण तिरक्या पट्ट्या कट करून घेऊया. हा आपला ब्लाऊजमधला उरलेला कापड आहे, त्याच्या आपण तिरक्या पट्ट्या कट करून घेऊ. लाईव्ह जॉईन करा आणि व्हिडिओला लाईक करा. तिरक्या पट्ट्या आपण कट करून घेऊया. व्हिडिओला लाईक करून घ्या सर्वांनी. आपण या ठिकाणी तिरक्या पट्ट्या कट करू पायपिंगसाठी. बऱ्याच दिवसानंतर आपण आज लाईव्ह आलेले आहेत, तर त्यासाठी सर्वांनी भरपूर सपोर्ट करा. तिरक्या पट्ट्या आपण कट करून घेऊ पायपिंगसाठी.
या ठिकाणी आपण तीन ते चार पट्ट्या तिरक्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व पट्ट्या आपण एकमेकांना जोडून घेऊया. चौकोनी गळ्याला आपल्याला आज पायपिंग करायची आहे लाईव्हमध्ये, तर लवकरात लवकर सर्वांनी जॉईनिंग करून घ्या. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आपण आता ह्या पट्ट्या सर्व जोडून घेऊया. या ठिकाणी तिरक्या चार पट्ट्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्या सर्व पट्ट्या आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने एकमेकांवर पट्टी ठेवायची, दोन्ही उलटे साईड एकमेकांवर ठेवायचे आणि ह्याला शिलाई करून घ्यायची. सर्वप्रथम आपण धागा टाकून घेऊया आपल्या मशीनमध्ये. सर्वांनी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जायचं नाही. आज आपण पाहणार आहोत चौकोनी गळ्याला पायपिंग कशी करायची. ह्या पट्ट्या पूर्ण आपण आता जोडून घेऊया. अशा पद्धतीने सर्व पट्ट्या आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आणि एक लांब पट्टी तयार करायची. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं सर्वांनी. सर्व पट्ट्या एकमेकांना आपण जोडून घेऊ. उलटा सैसा आपल्याला चेक करूनच पट्ट्या जोडायच्यात. अशा पद्धतीने कुठे एक्स्ट्रा झाला असेल तर ते कट करून टाकायचं. पट्ट्या जोडून पूर्ण पट्ट्या एकसारख्या एका आकारामध्ये करून घ्यायच्या. कुठे जर कुठली पट्टी लहान मोठी झालेली असेल तर. आता आपली ही शेवटची पट्टी पण आपण जोडून घेऊ.
उलटी सोयसी चेक करायची. सर्वांनी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप दिवसाच्या नंतर आपण आज लाईव्ह आलेले आहेत. आता आपल्या ह्या सर्व पट्ट्या जोडून झालेल्या आहेत, पाहू शकता. पूर्ण पट्ट्या एकदा चेक करायच्या. जर कुठली पट्टी कमी जास्त कट करण्यामध्ये आपली गेलेली असेल तर ती एकसारखी करून घ्यायची. आणि आता आपण ह्या पूर्ण पट्टीला पाव इंचावर फोल्ड करून एक अख्खी शिलाई करून घेऊया पूर्ण पट्टीला. अशा पद्धतीने पाव इंचावर फोल्ड करून पूर्ण पट्टीला शिलाई आपण करून घेऊ. हे जे आपण जोडलेले जोड आहेत पट्टी एकमेकांना, ते जोड नखाच्या साहाय्याने असे फोडून घ्यायचे, जेणेकरून आपली पायपिंग कुठे जाड किंवा कुठे पतली अशी होत नाही, एकसारखीच होते सर्व बाजूंनी. त्यासाठी ही जोड फोडून घ्यायची. तर व्हिडिओला तुम्ही लाईक घ्या. अशा प्रकारे आपण ही पूर्ण पट्टी कट जास्तीत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण पूर्ण पट्टीला शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पट्टी आपल्या ब्लाऊजला जोडून घ्यायची. हा आपला ब्लाऊज आहे जो आपण शिवून पूर्ण रेडी केलेला आहे, दोन्ही भाग एकमेकांना जोडून. तर ही पट्टी आपण सर्वप्रथम चेक करायची आपल्या ब्लाऊजला पुरते की नाही. अशा पद्धतीने पूर्ण पट्टी चेक करायची. ही पट्टी आपल्याला पुरेशी होते. तर आता आपण ही पट्टी पूर्ण आपल्या गळ्याला जोडून घेऊया. चौकोनी गळा आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा.
आता ही पूर्ण पट्टी आपण आपल्या ब्लाऊजला जोडून घेणार आहोत. हा आपला चौकोनी गळा आहे. अशा पद्धतीने ज्या ठिकाणी आपला चौकोन भाग आहे त्या ठिकाणी पट्टी आपण थोडीशी कट करून घ्यायची आणि अशी फोल्ड करायची आणि परत पट्टी जोडायला सुरुवात करायची. आता आपण पूर्ण पट्टी आपल्या सर्वांनी बऱ्याच दिवसांनी आपण आलेले आहेत. तसेच पाहू शकता आपण ही पूर्ण पट्टीला स्टिच करून घेतलेली आहे जी आपण तयार केली होती. पूर्ण गळ्याला आपण ही पट्टी स्टिच करून घेतलेली आहे. आता आपण आपली पायपिंग करायला सुरुवात करूया. गळ्याच्या साईडचे कुठे धागे वगैरे जर निघालेले असेल तर ते एकदम फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचे. आणि आता आपण पायपिंग करायला सुरुवात करू. पायपिंग करण्यासाठी ही जोडलेली जी आपली पट्टी आहे ती अशा पद्धतीने खालच्या साईडने फोल्ड करायची आणि आपल्याला जेवढी जाड हवी आहे तेवढी पायपिंग करून घ्यायची. अगदी सुंदर पद्धतीची पायपिंग या ठिकाणी आपली तयार होणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा.
नवीन असाल तर सबस्क्राईब. आता आपल्याला पूर्ण पायपिंग हे तयार करायची आहे, जशी आपल्याला आवडेल तर. जाड कापड आला की मशीनचा धागा लगेच तुटतोय. अशा पद्धतीने अगदी सावकाशपणे आपण पूर्ण पायपिंग करून घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या. पाहू शकता सुंदर पद्धतीने आपली ही पायपिंग तयार होत आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
खूप सुंदर आपली ही पायपिंग तयार होत आहे. जास्तीत जास्त जॉईनिंग करून घ्यायचे आहे आपल्या लाईव्हला. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. जाड कापड आला की आपला धागा तुटतोय. आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. अशा पद्धतीने अगदी पटकन आपण पूर्ण पायपिंग तयार करून घेतलेली आहे. चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या.
सारखा मशीन धागा तोडत आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होत आहे. आपली आता ही पूर्ण पायपिंग तयार झाली. आता आपण लगेचच हुकाची जी घरं असतात ते करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि जर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण आता हुकांची घरं करूया. आपण पायपिंग केल्याच्या नंतर सुई अजिबात बाहेर नाही काढायची. सुई बाहेर न काढता डायरेक्ट हुकाची घरं तयार करून घ्यायची. व्हिडिओला लाईक करून माझ्या चॅनलला जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट करा. आता आपण हुकाची घरं तयार झाल्याच्या नंतर आपला जो सा ब्लाऊज पिसामध्ये काठ निघालेला आहे त्या काठाची छोटीशी डिझाईन तयार करणार आहोत आपल्या ब्लाऊजला. पाहू शकता अशा पद्धतीने आपण आपल्या चौकोनी गळ्याला पाय करून घेतलेली आहे आणि खूप सुंदररित्या आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय, व्हिडिओ आवडलाय की नाही ते कमेंट करून सांगा. आता आपण ह्याला काय करू, आपल्याकडे जो ब्लाऊज पिसाचा काठ आहे पाहू शकता, हा आपला ब्लाऊज पिसाचा काठ आहे. त्याला सर्वप्रथम आपण फोल्ड करून शिलाई करून घेऊया दोन्ही साईडने आणि नंतर तो काठ आपण ह्या पूर्ण ब्लाऊजला आपल्या लावणार आहोत. तर त्यासाठी अशा पद्धतीने ह्या साईडने पण आपण फोल्ड करून घेऊया.
अशा पद्धतीने एका साईडने आपण शिलाई करून घेतली आहे, आपण दुसऱ्या पण साईडने काठाला फोल्ड करून शिलाई करून घेऊ अशा पद्धतीने. पाहू शकता पूर्ण काठाला आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता हाच काठ आपल्याला आपल्या ब्लाऊजच्या पूर्ण चौकोनी गळ्यावरती जोडून घ्यायचा आहे. पाहू शकता ह्या काठाला अर्धा इंच फोल्ड करून शिलाई करून घेऊ, जेणेकरून धागे वगैरे निघणार नाहीत गळ्याच्या साईडने. काठाला आपण फोल्ड करून शिलाई करून घेतली आपण. आता हा काठ आपण आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला लावून घेऊया. अशा पद्धतीने हा काठ आपण आता आपल्या शोल्डरच्या जोड जिथे आहे तिथे ठेवूया आणि जोडून घेऊया. पूर्ण काठ आपल्याला अगदी व्यवस्थितपणे जोडून घ्यायचा आहे आपल्या ब्लाऊजला. आता हे आपण चौकोनी गळ्याला पूर्ण काठ जोडून घेऊया. व्यवस्थित जोडायचं, कमी जास्त होऊ द्यायचं नाही.
आता आपण या ठिकाणी आपला जो काठ आहे तो व्यवस्थित चौकोनाच्या आकारावर फोल्ड करायचा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण हा जो आपला काठ आहे तो फोल्ड करून घेऊया. लाईट थांबूया, जर लवकर लाईट आली तर आपण पुन्हा लाईव्ह येऊया.